पुरंदर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून जिला ओळखलं जातं त्या नीरा ग्रामपंचायतीच्या वतीनं बांधण्यात आलेल्या एकसष्ट गाळ्यांमध्ये ते गाळे व्यापाऱ्यांना देताना त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप नीरा येथील ग्रामस्थ अन्वर शेख यांनी केला होता आणि यानंतर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्याची चौकशीसुद्धा करण्यात आली होती. यामध्ये हे गाळे वाटप करताना अनियमितता झाल्याचा टपका चौकशी अधिकाऱ्यांनी ठेवला होता. मात्र यानंतर सुद्धा या गाळ्यांचं फेरवाटप झालं नव्हतं आणि त्याच मागणीसाठी नीरा येथील अन्वर शेख आणि त्यांचे सहकारी आज नीरा ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने हे त्यांची तक्रार आहे. अन्वर शेख, स्वागत आहे तुमचं. महत्त्वाचा मुद्दा आहे, नीरा ग्रामपंचायतीच्या गाळे वाटपाची मागणी तुम्ही केलेली आहे, नक्की काय प्रकार आहे?
एकसठ गाळे जे आहेत ते नियमबाह्य पद्धतीने किंवा या पद्धतीने करार न करता दिलेले आहेत. तर त्यांचे वेळोवेळी पंचायत समिती, गटविकास अधिकारी आणि आयुक्तालय इथं वेळोवेळी तक्रार करूनही त्याच्यावर अजून कुठलीही कारवाई झालेली नाही. तर आमचं असं म्हणणं आहे की जे गाळे बेकायदेशीरपणाने किंवा नियमबाह्य वाटप झालेले आहेत त्याचे फेरवाटप व्हावे.
किती गाळ्यांचं नियमबाह्य वाटप झालं काय सांगा?
सर्व गाळे, ग्रामपंचायतीचे एकसठ गाळे जे आहेत ते नियमबाह्य पद्धतीने वाटप झालेले आहेत.
किती गाळे?
सहासष्ट गाळे, सहासष्ट पैकी दहा गाळ्यांचं वाटप नाही, छप्पन गाळे एकत्रित झाले.
नाही नाही एकसठ गाळे
तुम्ही उपोषणाला बसलेले आहेत, कुणाला तुम्ही पत्र दिलेलं आहे? तुम्हाला काही सांगण्यात आलं आहे का उपोषण करू नका, थांबवा, किंवा नवीन काय आश्वासन तुम्हाला दिले का?
नाही, आश्वासन वगैरे काही देण्यात आलेलं नाही अजून.
ज्या पद्धतीनं हे उपोषणाला बसलेले आहेत अन्वर शेख, त्यांना काही लोकांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. नीरा येथील शिवसेनेचे प्रमुख बंडगर साहेब सुद्धा आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल, तुम्ही सुद्धा यांना पाठिंबा देण्यासाठी इथं आलेला आहात?
नमस्कार, मी सुदाम बंडगर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर प्रमुख. आजपर्यंत ह्या गाळ्यामध्ये पंचायत समिती सांगितलं अनियमित आहे, जिल्हा परिषद सांगितलं अनियमित आहे. काल परवा मिटिंग झाली ग्रामपंचायतीमध्ये, ग्रामपंचायत सुद्धा म्हणते अनियमित आहे. मग हे फेरवाटप का करू शकत नाही? अनियमित आहे तर गाळ्यावर कारवाई केली पाहिजे. आणि माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ सगळे गाळे पोटभाडे करून ठेवले. गाड्या गाड्यांना भाडं आहे बारा बारा तेरा तेरा हजार रुपये आणि ग्रामपंचायतीला देत पाचशे रुपये वाढ भाडं. मग जर पोट भाडे करू आहेत तर ग्रामपंचायत कार्य कारवाई केली पाहिजे ना. आणि हा दुसरा महत्त्वाचा म्हणजे मुद्दा, तिथं बोकोटादारामध्ये गाळेधारकांचे नाव लिहिले, मालक आहे ग्रामपंचायत निराश होता करार, मग ह्यांचं नाव कसं काय गाळेवर आहे वाला उतारेवालं? हे ग्रामपंचायतीने सरपंच उपसरपंच शोधलं पाहिजे आणि हे ह्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
तुमचं काय म्हणणं आहे की जे पोट भाडेकरू आहेत त्यांना अशा प्रकारे भाडे भाड्याने गाड्या देता येतात का नाही येतात, आणि याच्यात काय घोळ झालाय का?
नाही, गोळ तर शंभर टक्के झाला आणि देता तर येतच नाहीत. जर स्वतः भाड तिथे तू व्यवसाय करत असेल तरच गाळा तुम्ही घेतलाय ना, तुम्ही भाड्याने देत देत दिलंच नाही पाहिजे तिथं. असा नियम आहे ग्रामपंचायतचा. माझ्या माहितीप्रमाणे ग्रामपंचायतींनी मागच्या गेल्या वर्षी मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये सांगितलं की कुणी गाळ भाडे देऊ नाही, पण जवळजवळ दोन हजार बा दोनपासून भाड्याने गाळ्या येते सगळे.
जवळजवळ एकसष्ट गाड्यापैकी त्यातले निम्मे गाड्या तर भाड्यानेच आहेत.
ग्रामपंचायतीने हे भाड्याने देताना काही करार वगैरे केलेत का?
दोन हजार दोन पासून तर माझ्या माहितीप्रमाणे एक करार झालेला नाही. गेल्या वर्षी मला वाटतं एक करार झालेला आहे, मला वाटतं कदम म्हणून कोणतरी करार झालेला आहे. तो करार कसा झाला हे सुद्धा मला माहीत नाही. आता कोर्टात प्रकरण आहे, मग तो करार झाला कसा काय हे सुद्धा चेक केलं पाहिजे ना. ग्रामपंचायतीमध्ये करार करता येत नाही, आता कोर्टात केस चालू आहे असं झाले, मग तो करार कसा काय झाला हे सुद्धा महत्त्वाचं आहे ना बघण्यासारखं.
खरं तर नीरा ग्रामपंचायतीच्या वतीनं एकसष्ट गाळे बांधले होते, त्यापैकी अठ्ठावन्न गाळे हे आता सध्या भाड्याने दिलेले आहेत आणि हे देत असताना कुठल्याही प्रकारचा भाडे करार झालेला नाही असं सांगितलं जाते. त्याचबरोबर याच्यातील जे मूळ भाडेकरू आहेत त्या भाडेकरूंनी इतर भाडेकरू म्हणजे पोट भाडेकरू ठेवलेले आहेत आणि त्यांच्याकडून दहा ते बारा हजार एका गाळ्याला भाडं घेतलं जातं आणि तरी देखील ग्रामपंचायतला केवळ पाचशे ते हजार रुपये भाडं दिलं जातं आणि ते सुद्धा अनेक वर्षापासून थकलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणूनच हा जो गाळ्यांचा प्रकार आहे किंवा पोटगाडू पोट भाडेकरूंना जे गाळे दिलेले आहेत ते परत घ्यावेत असं बऱ्याच वेळा मागणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हे गाळे वाटप करत असताना अत्यंत चुकीच्या पद्धतीनं करण्यात आले, नियमबाह्य वाटप करण्यात आले असा आरोप अनेक दिवसापासून होतोय आणि त्याचाच परिणाम म्हणून अन्वर शेख आणि त्यांचे सहकारी आज नीरा ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसल्याचं पाहायला मिळतंय.
त्यांचं उपोषणाचं पत्र आम्हाला एक साधारण आठवड्यापूर्वी मिळालं. त्यानंतर आम्ही तातडीची विशेष सभा या संदर्भात ग्रामपंचायतच्या मीटिंग हॉलमध्ये ग्रामपंचायतची विशेष सभा लावली आणि त्यामध्ये एक सविस्तर चर्चा करण्यात आली की लोकशाही पद्धतीने अन्वर शेख आणि अकबर सय्यद यांनी आंदोलन पुकारले, त्याचा आम्ही मानच ठेवतो. परंतु आमचं म्हणणं एवढंच होतं की तुम्ही दिलेल्या कंप्लेंटवरच जिल्हा परिषदने चौकशी लावलेली आहे अनियमिततेसंदर्भात आणि त्या चौकशी अंती हवेली तालुक्याचे बीडीओ या ठिकाणी चौकशीला आले होते. गाळेधारकांची त्यांच्याकडून त्यांचे जबाब घेण्यात आले, ग्रामपंचायतकडून काही दस्तावेज मागण्यात आले, ते दस्तावेज आम्ही त्या ठिकाणी सुपूर्द केले आणि त्यावर त्यांनी अहवाल तयार केला असं समजतंय. परंतु तो अहवाल जिल्हा परिषदला सीओ साहेबांकडे दिलेला गेलेला आहे आणि सीओ साहेबांकडून ज्यावेळी अहवाल पंचायत समितीला येईल, पंचायत समितीतून ग्रामपंचायतला येईल, त्यावर ग्रामपंचायतची अहवालाचा अभ्यास केल्यानंतर मग त्यावर अहवाल स्वीकारल्यानंतर तो जो काही निर्णय येईल तो निर्णयावर आमची पुन्हा एकदा बैठक होईल. वेळ प्रसंगी तो ग्रामसभेत ठेवला जाईल आणि वेळ प्रसंगी यांच्याबरोबर चर्चा करून तो अहवाल स्वीकारल्यानंतर त्यांच्यावर चर्चा करून त्यामध्ये काय अनियमितता आढळली असेल किंवा निदर्शनास आली असेल तर ती कशी चूक सुधारता येईल याच्यावर निश्चितपणे ग्रामपंचायत विचार करेल. त्या निमित्ताने आज राऊत साहेब, ग्रामविकास अधिकारी राऊत साहेब, आपल्या गावचे प्रथम नागरिक सौ तेजश्रीताई काकडे, विजयजी शिंदे आणि मी स्वतः दादासाहेब गायकवाड त्यांना विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो की तुम्ही जोपर्यंत अहवाल येत नाही, त्यांचं म्हणणं असं आहे की जिल्हा परिषदने अहवाल ताबडतोब द्यावा, परंतु माझ्या माहितीप्रमाणे गेले तीन महिने इलेक्शनची धामधूम असल्यामुळे कदाचित त्या ठिकाणी अधिकारी वर्ग आचारसंहितेमुळे वेगळ्या कामामध्ये होते. आता आचारसंहिता परवा रिलीज झाली तेव्हापासून आता कामाला जिल्हा परिषद लागलेली आहे. मला नजीकच्या काळात आठवडाभराच्या काळामध्ये निश्चितपणे ते अहवाल आम्हाला प्राप्त होईल अशी अपेक्षाही आम्ही करतो आणि त्या निमित्ताने अनवरला आणि अकबरला विनंती करतो की त्यांनी ह्या उपोषणापासून परावृत्त व्हावं.
मी अकबर हसन सय्यद, नीरा शिव तक्रारचा रहिवासी. गेले दोन वर्ष झाला आम्ही गाळ्याचा ॲग्रीमेंट झालं नाही म्हणून शिवसाहेबांकडे तक्रार दिली होती. त्याची चौकशी झाली. चौकशी होऊन अहवाल सपूर्त झाला. अहवालात शिवसाहेबांच्या अनियमितता झालेलं सिद्ध झालं. गेले सहा महिने झाला आम्ही शिवसाहेबांकडं जाऊन लेटर देतोय की तुम्ही अनियमितता झाले सिद्ध झालेलं आहे तर तुम्ही त्याचं फेरवाटप करा. नियमाप्रमाणे ज्याला ज्याला म्हणजे जी नियम आहेत त्या नियमाच्या हिशोबाने ते गाळ्याचं फेरवाटप झालं पाहिजे. तसं वारंवार तक्रारी देऊन, वारंवार अर्ज देऊन शिवसाहेबांनी दखल न घेतल्यामुळे आम्ही आज उपोषणाला बसलो.